व्यवस्था केलेली होती. म्हणलं की जरा खुर्चीवर बसतो आम्ही. त्याच्यात एक शारीरिक सोय होती की जरा पाठ टेकता येते. पण आणखीन एक महत्वाची गोष्ट जी आपण आपल्या दैनंदिन जीवनात लक्षात ठेवायची की आपल्या संस्कृतीचा एक संस्कार आहे की एखादी व्यक्ती जी आदरणीय म्हणून आपण बोलवलेली आहे किंवा जी ज्ञानी आहे, उदाहरणार्थ ऋषी मुनी, ते आल्यानंतर राजे काय राक्षसांचे राजे सुद्धा उभे राहायचे आणि त्यांना उच्चासन म्हणजे पहिल्यांदा उभं राहणं त्याला उत्थापन म्हणायचं आणि नंतर उच्चासन द्यायचे. जर उच्चासन नसेल तर आपलं आसन त्यांना देऊन स्वतः उभे राहायचे किंवा त्यांच्या पायाशी बसायचे. संस्कृती मी तुम्हाला सांगतो. इथे तशी काहीच अडचण नव्हती, आपण एकमेकांना दिसू शकत होतो. जरा वरती ही एक गोष्ट, कारण हा ब्रह्मचर्य आश्रम वर्ग आहे, इथे प्राण जर कुठला शब्द असेल, प्राण शब्द, तर तो संस्कार आहे. त्याच्याशिवाय काय आपण वर्ग घेणार आहोत एकवीस दिवस, पंचवीस दिवस. हा एक सहज छोटी गोष्ट लक्षात ठेवायची की आपण ज्यांना बोलवलेलं आहे, आपल्याकडे जी व्यक्ती आलेली आहे, आपण तर अतिथी देवो भव म्हणतो आणि अतिथी म्हणजे माहीत नसलेली व्यक्ती, अनपेक्षितपणे आलेली व्यक्ती, अनाहूत आपण ज्याला म्हणतो, आमंत्रण नाही दिलेले. आता आम्हाला अतिथी वगैरे <laughs> म्हणलंय, पण एक दोन महिने आधी तारीख ठरलेली असते, वेळ ठरलेली असते, नंतर आठवडाभर आधी कोण तुम्हाला न्यायला येणार, कुठून न्यायचं, हे सगळं ठरलेलं असतं, तरी आम्ही अतिथी असतो. हा एक अतिथी म्हणजे पाहुणे या अर्थाने. पण एक लक्षात ठेवायचं की आपल्या घरी येणारी प्रत्येक व्यक्ती ही एक देवरूप आहे. अतिथी शब्दाचा तो अर्थ आहे. कारण पहिल्यांदा मातृदेव, पितृदेव, नंतर आचार्य देव, हे बरोबरच आहेत ना, अतिथी देव भव. त्याच्यात सगळा समाज येऊन जातो. सगळ्या समाजाला जर देव मानायचा, ते खरं विश्वरूप दर्शन आहे. गीतेतला अकरावा अध्याय हे एक टेक्स्टबुक म्हणजे आपण म्हणतो ना सैद्धांतिक, थिओरॉटिकल असं ते दर्शन आहे. प्रत्यक्षात नको का याला. विष्णू सहस्रनाम हे एक स्तोत्र आहे ना, पुस्तकातलं स्तोत्र आहे. जीवनात यायला सहस्र म्हणजे हजार नव्हे, आणि आपण त्यांना कोटी म्हणजे करोड नव्हे. तेहतीस कोटी देव म्हणजे तेहतीस करोड, भयंकर घोटाळा झालेला आहे यामुळे. आस्पेक्ट्स आहेत ते देवांचे, विषय तो आता नाही आहे. तर सहस्र म्हणजे सहस्रावधी, अनंत. विष्णूची फॉर एक्झाम्पल, तो जर अनंत आहे, असीम आहे, अथांग आहे, अपार आहे, तर त्याची नावं सांगताना किमान हजार सांगितली पाहिजेत ना. पण अर्थ काय त्याचा, की एक्सटेन्शन म्हणजे मी ज्या वेळेला पूर्ण करतो ते वाचन, त्यावेळेला ते स्तोत्र एक्सटेंड झालं पाहिजे. आणि ॲप्लिकेशन म्हणजे ज्याला आपण म्हणतो की त्याचा विस्तार झाला पाहिजे आणि त्याचं उपयोजन झालं पाहिजे जीवनात. तर ते स्तोत्र मी एका अर्थाने आत्मसात केलं, नाही तर कंठसात करतो. कंठसात म्हणजे पाठांतर.
भरपूर असतं, जीवनात उतरायला नको का? आता ब्रह्मचर्याश्रम वर्गासाठी पंचवीस दिवस, एकवीस दिवस, पाच ते आत्तापर्यंत आपली मुलं आपण सोपवलेली होती. फार मोठं काम आहे या काळात मुलं सोपवणं. शाळेत आपण नाईलाजानी सोपवतो, जसे ट्रिपल वगैरे डोस नाईलाजानी द्यायलाच पाहिजे, सगळेच घेतात म्हणून द्यायचे, सगळे शाळेत जातात म्हणून पाठवायचे. पण आता डी स्कूलिंग नावाचा प्रकार सुरू झालेला आहे आणि अगदी अकरावी पर्यंत काय बारावी पर्यंत शाळेत न जाता मुलं अगदी परीक्षेला बसू शकतात. मग ते नीट असू दे किंवा त्यांनी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सांगितलं. पूर्वी ती अट होते, दहावी तर आता पुढच्या वर्षीपासून असून नसल्यासारखी होईल किंवा त्याच्या पुढच्या वर्षीपासून. बारावीला फक्त मार्कांपुरतं महत्व आहे हो. प्रत्येक संस्थेने जर आपली एंट्रन्स एक्झामिनेशन घेतली तर ती एक प्रकारची कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ठरेल. ही एक्झामिनेशन मात्र प्रामाणिकपणे घेतली गेली पाहिजे. मुद्दा तो नाही आहे. मुद्दा आहे की माझा जो मुलगा शाळेत नाईलाजाने मी देतो, पण ब्रह्मचर्य वर्ग हा ऑप्शन आहे की हो. आत्ता ती त्रेपन्न मुलं समजा तुमची आहेत, मी तुमचं अभिनंदन करतो की एकवीस दिवसांसाठी माझा मुलगा, आणि त्याच्यात तुम्हाला भेटायला कितीदा यायची परवानगी असते असं माहीत नाही मला, खरं म्हणजे एकदाही नको आहे परवानगी, की मी सोपवलंय ना. आणि हल्ली एवढी कम्युनिकेशनची साधन आहे की मुलगा तीनदा लागोपाठ शिंकला तरी तुम्हाला मोबाईलवरून कळवता येईल. प्रत्येकाकडे वाहन आहे, तुम्ही मुलाला येऊन घेऊन जाऊ शकता. पण एरवी तुम्हाला सांगतो, आपल्या मुलांबद्दल आपलं एका अर्थाने अंडर एस्टिमेशन म्हणजे आपण कमी लेखतो त्यांना. ज्या वेळेला पहिलीतल्या वर्गांसाठी सात दिवसांचा वर्ग झाला, त्याच्यात काही प्री प्रायमरी म्हणतो आम्ही त्याला, म्हणजे K G one K G two तीही मुलं होती. त्यावेळेला तयार झाले नाहीत पहिल्यांदा पालक, पण नंतर जे शिक्षक होते त्यांना सांगितलं तुमची मुलं या वयोवर तुम्ही पाठवा ना मुलांना. शिक्षक तयार झाले, मग पालक आले, मग प्रत्येकाने इन्स्ट्रक्शन्स दिले होते, माझ्याशिवाय माझा मुलगा झोपत नाही, रात्री दचकून उठेल. म्हणलं दचकून उठला तर आम्ही पोचवतो, कारण रायबंदरला वर्ग होता आणि बरीचशी मंडळी पणजीची होती, अवघड नाही आहे तुम्हाला पोचवणं. त्याच्यानंतर माझा मुलगा गादी ओली करतो, लहान मुलं ना ते, म्हणलं आम्ही मेणकापड प्रत्येक गादीला देतो. उपाय आहे ना प्रत्येक गोष्टीला, लक्षात ठेवा. एकदाही ते पोर आई म्हणून उठलं नाही आणि एकदाही अशा मुलाने बेड वेटिंग ज्याला म्हणतात गादी ओली केली नाही. पालकांनाच आश्चर्य वाटलं. शेवटी असाच वर्ग होता पालकांचा आणि पुढे मुलंही होती. मुलं आत्ता असती तर जरा निराळ्या पद्धतीने सांगता आलं असतं, परंतु एक सांगतो त्याच्यातली अर्धी गंमत गेलेली आहे, मुलं इथे नाही म्हणून. सुरुवातीला समारोपाच्या कार्यक्रमाला एक अनाऊन्समेंट केली गेली की आत्ताच हे जे सगळे अध्यक्ष वगैरे आहेत या संस्थांचे किंवा सांस्कृतिक मंडळाचे, आम्ही ठरवलं की हा जो वर्ग आहे तो आणखीन एका आठवड्याने एक्सटेंड केलेला आहे.
पालकांच्यात शोककळा पसरली हो. बापरे, काही मुलं होती ना ते, पण एरवी शिबिरातलं वातावरण जर मुक्त, आनंदी आणि चैतन्यमय, हे नवीन एज्युकेशन पॉलिसीतले प्राणशब्द आहेत, गायडिंग प्रिन्सिपल्स आहेत, गोल्स आहेत, गोल्स, त्याच्यात चैतन्य पाहिजे, आनंद पाहिजे, लक्षात ठेवा, आणि मुक्ती म्हणजे फ्रीडम पाहिजे. याच्या आधारावर जर वर्ग घेतला तर मुलांनी ए केलं, मला आठवत आहे अजून तो दिवस, अजून आठवडाभर या वातावरणात राहायचं मजेत आहे. पालकांनी ज्या खुणा चाललेल्या होत्या, इथे हा जो वर्ग आहे त्याच्यात त्या खुणा नसतील, पण आमचा जो सगळ्यांसाठी वर्ग होता, मुलगा मागे बघतो, आई हाय बाबा हाय मम्मी चाललेलं असतं. मग मम्मी किंवा बाबा अशी खूण दाखवतात, फ्रीजमध्ये ठेवले, मोठा मासा आणून ठेवलेला आहे, तू बाबा रे सात दिवस तुला इथे सात दिवसाचाच वर्ग होता, इथे तर एकवीस दिवस शाकाहार. आपल्याला शाकाहाराची काही तशी अडचण नसेल, पण सांगतो तुम्हाला की तुम्ही जर तेवीस दिवस आम्ही मुलं दिलीत तुमच्यावर, तुमच्याकडे, म्हणजे एका अर्थाने आम्ही तुमच्यावर उपकार केलेला आहे, कारण तुम्ही तेवीस दिवस, एकवीस दिवस, तीस दिवस, सात दिवस जे शिकवलेलं आहे ना, ते आम्ही घरी गेल्यावर एका तासात खड्ड्यात घालणार आहोत. एका तासात. तो मुलगा म्हणेल मी पाच वाजता उठत होतो, असू दे रे, आता किती दिवस सुट्टी उरली आहे, चार जूनला शाळा सुरू होणार आहे ना, झोप रे. बघा, पहिला सुरुंग लागला. असे माइन्स असतात नाही लावलेले सुरुंग, ओळीनं सुरुंग लागतात, आहाराला सुरुंग. इथे आता कांदे लसूण नसेल कदाचित, मग कांद्याची भजीच करून स्वागत करू की मुलांचं, काय बिघडलं, हा रस्सा करूया सुंदरपैकी. विचार करा, ज्या विचारानं मुलगा किंवा इथे मुलगी, मुलं मुलंच आहेत सगळे मुलगे दिलेला आहे ह्या लोकांच्या ताब्यात, त्यांनी म्हणून काही प्लॅन करून संस्कार घडवलेले आहेत, ते टिकवण्याची जबाबदारी पालक म्हणून माझी आहे. पालक आणि अभिभावक, पेरेंट्स अँड गार्डियन्स. बऱ्याच वेळेला आम्ही म्हणतो पेरेंट्स तुम्ही झालात, यांना जन्म दिला, आता गार्डियन्स बना. गार्डियन एंजल नावाचा एक कन्सेप्ट आहे ख्रिश्चन धर्मात, म्हणजे तू जातोस तिथे तुझा एक गार्डियन एंजल असतो. आपण त्याला फार सुंदर शब्द वापरलेला आहे की तू जा रे, आई वडिलांची पुण्याई तुझं रक्षण करेल, सद्गुरूंची पुण्याई. आता पुण्याई शब्द लोकांना लिहिता येत नाही, म्हणजे न डबल करायचा का काय, ती गंमत आहे सध्या. गंमत बघा, असं कुठेतरी रक्षण करणारी एक शक्ती असते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. मग आपण आपल्याला पाहिजे ते शब्दामध्ये घालू शकतो. आता मुलं जर समोर असतील तर सुरुवातीला मी म्हणायचं ठरवलेलं होतं, पण आता मी तुम्हाला ते शब्द सांगतो. शक्तिरूपेण संस्थिता, ही शक्ती कसली आहे हो? ब्रुटल पॉवर जे आता पुरुषांकडे आहे फक्त, बाकी कुठली शक्ती उरली आहे जी स्त्रियांच्याकडे नाही आहे? म्हणून लक्षात ठेवा, भारतातल्या पुरुषांनी माणूस बनायचं ठरवलं तर स्त्रियांवरचे अत्याचार खरंच अर्धे कमी होते त्याच क्षणी. पुरुषांनी माणूस बनायचं ठरवलं पाहिजे.
आता स्त्रिया माणूस आहे ते गृहीत धरले असं तुम्ही समजा, पण माणूस झालं पाहिजे आपण. माणुसकी असलेले माणूस आपण झाले पाहिजे. सगळेच चांगले इंजिनियर्स आहेत, चांगले डॉक्टर्स आहेत, चांगले ॲडव्होकेट्स आहेत, चांगले सी ए आहेत, चांगली माणसं नाही आहेत. चांगले नेते आहेत, चांगले पॉलिसी मेकर्स आहेत, काय कमी आहे आपल्या देशात? चांगली माणसं नाही आहेत. आणि चांगली माणसं अशा या वर्गातून घडली जातात, लक्षात ठेवा. त्याला आपण ब्रह्मचर्य वर्ग नाव ठेवलंय का ब्रह्मचर्य आश्रम वर्ग नाव ठेवलेलं आहे. एकवीस दिवसांचं एक गणित मी तुम्हाला सांगतो, हे इंटरनॅशनल गणित आहे. हल्ली एकवीस म्हणलं की लगेच आपल्याला दुर्वांची जोडी, तांबडं फूल, गणपतीच आठवतो, मग संकष्टी, विनायकी, आपण कुठेतरी दुसऱ्या दिशेने जातो. ही दिशा चुकीची आहे का? बिलकुल चुकीची नाही, बरोबर आहे. प्रपंचाची दिशा आहे, त्याच्या वर आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे ना. We have to rise above म्हणतात ना, वरती उठलं पाहिजे. आणि त्यामुळे जगात अनेक क्षेत्रातल्या अनेक लोकांना जे सद्गुणी आहेत आणि दुर्गुणी आहेत, दुर्गुणी म्हणजे दुर्व्यसनी आहेत, ज्यांना व्यसन आहे, प्रश्न विचारले होते आणि त्या प्रश्नांचा सारांश असलेला एक छोटासा रिपोर्ट प्रकाशित केला. त्याच्यातली ही संख्या मी तुम्हाला सांगतोय. एक चांगला सद्गुण, त्या सद्गुणाचा मला विकास करायचा आहे, किंवा एक माझ्यातला मोठा दोष दुर्गुण त्याचा विनाश करायचा आहे, एकवीस दिवस पुरता. तुम्ही जर दारू पिणारे आहात, अगदी पियक्कड बेवडा आपण ज्याला म्हणतो, एकवीस दिवस दारू न पिता राहिलात ना तर बावीसाव्या दिवशी दारू दिली तरी आपल्याला नको असते. पण नैष्ठिक निष्ठेनं हे मात्र केलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल एकदम दारू सोडणं वगैरे, तसा तो विचार नाहीये. हे मनाचा, ज्याला आपण म्हणतो ना, पहिल्यांदा निर्णय तरी घेऊया, हे व्यसन मला सोडायचंय किंवा माझ्या मुलात हे चांगले गुण मला निर्माण करायचे. शिक्षणात हेच तर असतं ना, दुर्गुणांचं सोडा, सद्गुण, चांगल्या सवयी, चांगले संस्कार, त्यालाच तर आपण शिक्षण म्हणतो ना. आणि म्हणून खरंच जर विचार केला, एकवीस दिवस एक चांगली गोष्ट सलग मी गेली, मुलांकडून करून घेतली, मी केली त्याच्याबरोबर, बावीसाव्या दिवशी त्याला उठवावं लागत नाही लवकर. जर लवकर उठणं हा संस्कार मला मुलांवर घडवायचा आहे. वाचन, एकवीस दिवस ओळीनं मुलांबरोबर मी अर्धा तास वाचन केलं घरी, तर बावीसाव्या दिवशी मुलगा म्हणतो, बाबा मला नवीन पुस्तक द्या वाचायला. आहेच ते. त्यांनी तो आकडा या सगळ्यांची एक सरासरी म्हणून काढला असेल, ॲव्हरेज ट्वेंटी वन डेज. आपण एकवीस दिवस होतो की हो. आणि एक लक्षात ठेवा की शिक्षक म्हणतात की सहा तास मुलं आमच्याकडे असतात, तेवढीही नसतात, आणि अठरा तास ती शाळेच्या बाहेर असतात. पालकांना हे लक्षात घ्या गणित, आणि शिक्षक इथे असतील तर नक्कीच लक्षात घ्या की ज्या वेळेला पालक अठरा तास मुलं आमच्याकडे नसतात म्हणतात आणि शिक्षक म्हणतात आमच्याकडे सहाच तास असतात, सहा तास मुलं जी असतात ती त्यांच्या समोर असतात, लक्षात ठेवा. मी ज्या वेळेला शिकवतो शिक्षक म्हणून, तीस मिनिटाचा पिरियड आहे, पस्तीस मिनिटाचा आहे, त्यातली वीसच मिनिटं धरा ना, वीस मिनिटं ती मुलं सलग माझ्या समोर आहे.
घरात पालकांची तक्रार असते आणि ती खरंच आहे की माझा मुलगा पाच मिनिटं माझ्यासमोर थांबत नाही. जरा काही सांगाल की बाबा तुमचं प्रवचन नको, आई तुझं व्याख्यान नको वगैरे, हे असतात त्यांचं, थांबत नाहीत. पण शिक्षकासमोर वीस मिनिटं असतात ना, त्या सलग वीस मिनिटं माझ्यासमोर आहे. मी सायन्सचा टीचर आहे, मॅथ्सचा आहे, सोशल सायन्स, कुठलाही असू दे, मी शिक्षक आहे ना. शिक्षकाचं एक काम, मी इतिहास असेल तर ऐतिहासिक संस्कार घडवीन त्याच्यावर. जिओग्राफी, प्रत्येक याची ऑब्जेक्टिव्ह ठरलेली आहेत, त्याच्यात त्यांचे संस्कार दडलेले आहेत. जिओग्राफीमध्ये काय की विषुववृत्त, ज्याला इक्वेटर म्हणतो, तिथे राहणारी काळी माणसं आणि ज्याला आपण म्हणतो नॉर्थ पोल की जिथे राहणारी गोरी माणसं, एस्किमोज आणि निग्रोज. निग्रो म्हणजे आता वापरत नाही शब्द, पण ब्लॅक. जिओग्राफी सांगते की सगळ्यांचा संघर्ष माझ्या बाजूला जी नैसर्गिक परिस्थिती आहे त्याच्याबरोबर आहे. हे उघडे राहतील, ते भरपूर कपडे घालतील, कारण तिकडे प्रचंड थंडी आहे, इकडे प्रचंड उकाडा आहे, उष्णता आहे. हे लक्षात ठेवा. आता हे मुलं आलेली आहेत ना, तर आत्ताचा जो विचार सांगितला त्याच्याबद्दलच्या दोन छान गोष्टी सांगतो, ऐका. तुम्हाला माहीत असतील तर लगेच शेजारच्याला सांगू नका. काही नवीन आहे का या गोष्टीत, की आतापर्यंत मी ती गोष्ट ऐकलेली आहे, काही नवीन आहे का, असा विचार करा. पहिल्यांदा आपण सांगूया की सद्गुण आहेत माझ्यातल्या चांगल्या. आता एकवीस दिवस तुम्ही आहात, एकवीस दिवस तुम्ही स्वतःचे कपडे स्वतः धुत असाल, स्वतःचे गादी काय असेल ते तुम्ही गादी मोठी नसेल मॅट्रेस घालत असाल, एक प्रकारचं शिस्तीचं जीवन तुम्ही जगत असाल, लवकर उठत असाल, आंघोळ करत असाल. हल्ली लक्षात ठेवा, आपली आंघोळ वगैरे इतकी फ्लेक्सिबल झालेली आहे, त्याची वेळ ठरलेली नाही. इथे तुम्हाला विशिष्ट वेळ दिलेली असेल, जेवणाच्या वेळा ठरलेल्या असतील, तुम्ही काहीतरी योगाभ्यास केला असेल, योग साधना निदान व्यायाम केलेला असतील, तुम्हाला ध्यान शिकवलं असेल, चांगले चांगल्या गोष्टी, चांगली चांगली उदाहरणं तुम्हाला दिलेली असतील. आणि एक दोन दिवस नाही, एकवीस दिवस चाललेले आहे, एकवीस दिवस तुम्ही येण्यापूर्वी मी एकवीस दिवसांबद्दल सांगत होतो. आता एक गोष्ट ऐका फक्त. मला चांगले गुण, ज्याला good qualities, good virtues, good influences म्हणतो ना आपण, गुड हॅबिट्स, मला चांगल्या वाढवायच्या आहेत. एवढी मला सवय होती लवकर उठण्याची, आणखीन वाढवली वाढवली, मी आता दोन तास लवकर उठायला शिकलो. हे तुम्हाला जमू शकेल कारण तुमचं वय लहान आहे. कशासाठी उठायचं हे उत्तर नाही आपल्याकडे, हा प्रॉब्लेम आहे, हे लक्षात ठेवा. आपण ज्याला लक्षात ठेवा म्हणतो ना, म्हणजे रिमेंबर दिस. आणि लक्षच लागत नाही अभ्यासात, हे अटेन्शन आहे. अभ्यासात लक्ष लागत नाही, लक्ष लागत नाही, no attention or concentration in studies, हा आपल्या सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे. पालकांचाही आहे, शिक्षकांचाही आहे आणि विद्यार्थ्यांचाही आहे. कॉन्सन्ट्रेशन नाही. त्यासाठी या एकवीस दिवसात तुम्हाला काहीतरी शिकवलं असेल.
पण मी तीन वाक्य तुम्हाला सांगतो हा, लक्षात ठेवा, तुम्हाला कदाचित लक्षात येईल, पालक तुम्हाला घरी समजावून सांगते. माझं अभ्यासात लक्ष लागत नाही. पहिलं वाक्य, लक्ष लागत नाही म्हणजे I can't concentrate, म्हणजे मी नाही कॉन्सन्ट्रेट करू शकत, अटेन्शन वर्गात नाही देऊ शकत. वर्गात अटेन्शन नाही आणि घरात कॉन्सन्ट्रेशन नाही अभ्यासाला. हे हे आहे ते मला वाढवायचंय. हम्म पहिलं काय, अभ्यासात लक्ष लागत नाही, तरीही मी जो अभ्यास करतो तो लक्षात राहत नाही. पहिलं लक्ष हे कॉन्सन्ट्रेशन होतं, आता लक्षात राहत नाही, ही मेमरी आली, बरोबर आहे ना? कारण का माहिती आहे ना, आपल्या जीवनाला एक निश्चित, तुम्ही लहान आहात का लहान आहात, पण आत्ता सुद्धा तुमच्यासमोर एक लक्ष ठेवलं, क्षला य म्हणजे गोल, एम ऑर ड्रीम. तुम्ही होऊ नका ना त्याप्रमाणे. पण हल्ली म्हणतो, तुम्हाला तो श्लोक शिकवला असेल की तुम्ही जेवताना वदनी कवळ जसं म्हणतो ना, तसं तुम्ही करावा विचार कुणासाठी हे अन्न मी सेवणार, हा कदाचित शिकवला असेल तुम्हाला श्लोक. मी हे अन्न कुणासाठी खातोय? माझ्यासाठी. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, म्हणजे फक्त पोट भरत नाही, माझं पोट भरतं पण यज्ञ कर्म हा काय प्रकार आहे? त्या श्लोकांचे अर्थ तुम्हाला सांगितले असतील, नाहीतर इथून पुढे मी शिकेन. आणि हे अर्थ शिकण्याच्या पूर्वी आम्ही पुस्तकांची उदाहरणं द्यायचो, आता गुगल आणि युट्यूब, विशेषतः गुगलचं उदाहरण देतो. आणि गुगल तुम्हाला कधीही निराश करणार नाही. गुगल म्हणजे बायबल किंवा गीता असं मला बिलकुल सांगायचं नाहीये, पण तिथे ऑथेंटिसिटी दाखवण्यासाठी खाली नाव असतं अँड लेटेस्ट केव्हा एडिट झालं तेही असतं. मला निराश केलेलं नाही गुगलने. म्हणजे मी तुम्हाला कितीही विचारू शकेन प्रश्न, हे विचारलेले आहेत आणि आता ते चॅट जीपीटी वर आलेले, त्याच्यावर तुम्ही कुठलाही प्रश्न विचारा, प्रश्न पुरा झाल्याबरोबर उत्तर असतं. असं विचारा ना की दुर्योधनाला शंभर मुलं होती, त्यांना कौरव म्हणतात, मुलगी होती का? आणखीन आणखीन एक मुलगा होता का? पटकन उत्तर येतं. दुश्चला नावाची मुलगी होती आणि युयुत्सु नावाचा मुलगा होता. हे उत्तर तुम्हाला पुस्तकं शोधायला वेळ लागत होता. आता हे खिशात आहे हो, ज्याला स्मार्ट मोबाईल म्हणतो त्याच्यात ही सगळी उत्तरं आहेत. मग कमाल वाटतं, गुगल ही व्यक्ती नाही आहे, गुगल हा एक प्लॅटफॉर्म किंवा मीडियम आहे. एक तुम्हाला गंमत सांगतो, आपल्याकडे ज्यांच्याकडे ऍपल वगैरे असतील किंवा दुसऱ्या सॅमसंग वगैरे सुद्धा हाय सिरी म्हणायचं त्याच्यात, ओके नाही? मग कोणतरी तो सिरी असतो ना, कधी स्त्री असते कधी पुरुष असतो. पुरुष पुरुष असताना केलेला प्रयोग तुम्हाला हाय सिरी, मग मला याचा नंबर काढून दे, लगेच तो सांगतो. नंतर मला हे पाहिजे, लगेच तो सांगतो. आत्ता किती टेम्परेचर आहे लगेच सांगतो. पाऊस केव्हा पडेल तो लगेच सांगतो. सगळं सगळी उत्तरं त्याच्याकडे असतात. मग एक मुलगी शेजारी बसली होती, तरुण होती, तिला सांगितलं आपण एक प्रयोग करूया, I love you Siri म्हण, सिरी I love you. त्यांनी काय उत्तर द्यावं? I love you to. नाही दिलं.
त्यांनी दिलेलं उत्तर लक्षात ठेवा, I am here to serve not to love. आता तुझ्या या प्रश्नाचं उत्तर देताना किमान हाफ अ मिलियन, पाच लाख लोकांना मी निरनिराळे उत्तर देतोय ऍट the same time. हे केवढं आहे हो हे. तुम्ही त्या जगात जगणार आहात पुढे, ज्याला हल्ली कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतात, त्याची फक्त सुरुवात आहे. त्यांनी जगाचं चांगलं चांगलं करायचं म्हणलं तर खरंच नंदनवन करून टाकतील, नाही तर स्मशान करून टाकेल. लक्षात ठेवा, तुमच्यावर आहे. पैसाच मिळवायचा का फक्त, फक्त सत्ता मिळवायचे का, फक्त उपभोगाची साधनं मिळवायचे का? या प्रश्नांची उत्तर आपण स्वतःकडे दिली पाहिजेत. तुम्ही तुम्हाला गोष्ट सांगत होतो की मला एक चांगली गोष्ट आहे, चांगली हॅबिट जी एकवीस दिवसात मी शिकलेली आहे. आता उद्यापासून, आज संध्याकाळपासूनच मी घरी असणार आहे. मग घरी गेल्यानंतर इथे तुम्हाला मोबाईल वापरायला देत असते. काही वर्षांपूर्वी मी आलो होतो इथे, एक मला गमतीदार गोष्ट आढळली. इथे बाहेर एक झाड आहे, त्या झाडावर या फांदीवर त्या फांदीवर असे पाच सहा मुलं चढलेली होती. मी विचारलं शेजारी जो आला होता मला पोचवायला की झाडावर चढणं हे इथे शिकवलं जातं का? कारण झाडावर चढणं, पोहणं, हॉर्स रायडिंग आपण म्हणतो, या गोष्टी आहेत इथे आपल्याला जमत नाहीत. पण असे कितीतरी वर्ग आहेत जे उन्हाळ्यात घेतले जातात, त्याच्यात या गोष्टी शिकवल्या जातात आणि मुलं चांगली शिकतात. तर झाडावर चढणं शिकवलंय का? नाही. ते म्हणाले त्यांच्या हातात काय आहे ते बघा, तिथे रेंज मिळते मोबाईलची. <laughs> हा गंमत बघा, मी बनवून सांगत नाही, मी बघितलेलं सांगतोय. या वर्षी आम्ही मागून आलो, तुम्हाला मोबाईल अलाउड आहेत की नाही मला माहित नाही, पण नसतील तर घरी गेल्या गेल्या हा हात पाय धुवायचे नाही, तिथे धुवायला सांगितलेलं आहे. आई तुझा मोबाईल दे, ठ्या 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 फोटो पाठवले, हे केलं ते केलं ते केलं. म्हणजे जे एकवीस दिवसापूर्वी मी करत होतो त्याच्याशिवाय काहीतरी शिकायचं. आत्ता जे आपले वेदमूर्ती आहेत आलेले भाटवडेकर, त्यांना मी विचारलं तुम्ही कधी या वर्गांचा, आता एकवीस वर्ष झाली म्हणतात, पंचवीस वर्ष झाली म्हणतात, तर तुम्ही होतात का संचालक? त्यांनी अभिमानाने सांगितलं पाच वर्ष मी या वर्गाचा विद्यार्थी होतो. काय महत्वाचं आहे संचालक असणं, वर्ग चालवणं, वर्गाचे गुरुजी असणं, त्यापेक्षा मी विद्यार्थी होतो या वर्गाचा पाच वर्ष, हे त्यांनी मला सांगितलं. मला खूप बरं वाटलं. आणि तुम्हाला खरं सांगतो की वरती खुर्च्या मांडण्याचं कारण माझ्यासाठी नव्हतं, त्यांच्यासाठी होतं. वेदमूर्ती आहेत ना, वेदमूर्ती, मला वेदही माहित नाही, मला मूर्तीवर विश्वास नाही, मूर्तीपूजेवर, पण वेदमूर्ती ही व्यक्ती आहे हो. त्यांच्या माध्यमातून काहीतरी भरपूर चांगलं आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि इथून पुढे पोहोचणार आहे. गोष्टीकडे वळूया. एक राजाचा दरबार, दरबाराला आपला शब्द आहे राजसभा संस्कृतमध्ये, राजसभा. तिथे एक पैलवान येतो आणि तो पैलवान काय म्हणतो की राजा, मी तुला अशी एक गोष्ट करून दाखवणार आहे जी आतापर्यंत इथे असलेल्या कुणीही बघितलेली नाही.
बघून तुम्हाला जर खरंच वाटलं की अपूर्व, आत्तापर्यंत न पाहिलेली अशी ही गोष्ट आहे, तर मला तुम्ही पुरस्कार म्हणजे बक्षीस, प्राईज द्या. ठीक आहे, त्यांनी सांगितलं. आता इथून पुढची गोष्ट तुम्हाला माहीत असली ना तरी सुद्धा विचार करून ऐका, वाक्य वाक्य महत्वाचं आहे. तुम्ही तुमच्या गोशाळा आहे तुमच्याकडे, गोठा, एक बैल घेऊन या. बैल आणि राजसभेत आणला, राजा म्हणला तो सांगेल ते करा. त्यांनी तो बैल एकदा, दोनदा, तीनदा उचलला, बैल उचलला, सगळे उठले. राजाने उठून टाळ्या वाजवल्या, सोडून राणी, राणी शेजारी बसलेली आहे. हे सगळ्यांच्या लक्षात आलं की राणीने टाळ्या वाजवलेल्या नाही. त्यावेळेला तो पैलवान म्हणतो की राणी साहेब, मी बैलाला तीनदा उचललं, यात तुम्हाला अपूर्व म्हणजे कधी न पाहिलेलं पूर्वी असं काहीच वाटत नाही का? जोपर्यंत तुम्ही टाळ्या वाजवत नाही तोपर्यंत मला पुरस्कार नको. त्यावेळेला राणी म्हणाली, पुढच्या वर्षी याच दिवशी तू ये, मी टाळ्या वाजवेन. दुसऱ्या दिवशी तो येतो, बैल आणला जातो, तो तीनदा उचलतो, राणी नाही टाळ्या वाजवत. आता काय झालं, राणी त्या सिंहासनाच्या पायऱ्या उतरून खाली येते आणि स्वतः तो बैल तीनदा उचलून दाखवते. सगळ्यांना आश्चर्य वाटतं, राजाला भीती वाटते की बैल उचलते तर मला उचलून खिडकीतून फेकून दिलं तर काय करायचं. आता हे तुम्ही ऐकलेल्या गोष्टीत नसेल, हे सांगावं लागतं असं एखादं वाक्य लक्षात ठेवा. तर तीनदा राणीनं बैल उचलल्यानंतर हे कसं? त्यावेळेला ती म्हणाली, गेल्या वर्षी तू आला होतास, त्याच दिवशी मी गोठ्यात गेले, गोशाळेत, नवीन जन्मलेले एक वासरू होतं. वासरू किती लहान असतं तुम्हाला माहित आहे ना. मी त्याला तीनदा उचललं, सहज उचलता आलं ना. दुसऱ्या दिवशी मी गेले, त्याला तीनदा उचललं. हा एक वर्षाचा बैल झालेला आहे. आता बैल एकेका दिवसात दहा दहा किलो वाढलेला नाही, हळूहळू वाढलाय. मी कालही याला तीनदा उचललं होतं म्हणून आज उचलणं मला सोपं गेलं. सातत्य आहे ना. मी त्या दिवशी उचललं आज जमलंच नसतं. मी रोज याला उचलत होते, उचलायला सुरुवात केली त्यावेळेला हे वासरू होतं आणि माझी शक्ती सुद्धा मर्यादित होती. नंतर माझ्या लक्षात आलं की नुसती शक्ती नाही, त्याला युक्ती सुद्धा पाहिजे. तर शक्ती आणि युक्ती याचा उपयोग करून मी हा बैल तुम्हाला तीनदा उचलून दाखवला. एक वर्षभर ती राणी आपली शक्ती हळूहळू विकसित म्हणजे वाढवत होती, डेव्हलप करत होती. आणि युक्ती म्हणजे त्याला स्किल अँड टेक्निक दोन्ही शब्द आहे, कौशल्य आहे आणि एक तंत्र आहे, कसा उचलायचा बैल. तर तिने त्याप्रमाणे सगळं केलं. आपण माझ्यातले जे गुण आहेत ते मला वाढवायचे आहेत, तर असे वाढवले पाहिजेत. एकदम नाही मी करणार. मला नमस्कार घालायचे, सूर्य नमस्कार.